महाराष्ट्र कसा सुजलाम सुफलाम होईल, महाराष्ट्र कुठे पुढे जाईल याचा विचार, याची मतं मांडावी. मागच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते. या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती कोणी विषयी बोललं का? अधिवेशनामध्ये काय विषय मांडले कोणी? तर नाही. सर्वांना शिवमल्हार. सर्वप्रथम जे राजकीय घडामोडी आहेत, या घडामोडीमध्ये महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. जाती राजकारणामध्ये जातीय भेद, जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद हे फार यांनी महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. मूळ विषयाला बगल द्यायचं. आता जे अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये शेतकरी, कष्टकरी, गरीब, विद्यार्थी, रोजगारी या विषयी चर्चा झाली का हो? नाही. तर मूळ विषयाला बगल देण्यासाठी नवीन नवीन समाजद्रोही, महाराष्ट्रद्रोही नवीन नवीन विषय आणतात. आत्ता या विषयाला काही गरज नव्हती. येणारा काळ महाराष्ट्रासाठी आपल्याला खूप, महाराष्ट्राला पुढे खूप घेऊन जायचं आहे, पण काही ना काही जातीभेद, वर्णभेद, काही कारण देऊन महाराष्ट्राला अस्थिर ठेवण्याचं काम राजकीय क्षेत्रात चालवलं आहे. मागच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते. या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती कोणी विषयी बोललं का? अधिवेशनामध्ये काय विषय मांडले कोणी? तर नाही. फक्त एकमेकाची जिरवाजिरवी, अडवाअडवी हाच विषय आहे. आणि आता नवीन प्रकरण काढलं. या 2-3 प्रकरणानंतर आता एक नवीन प्रकरण काढलं, वाघ्या प्रकरण. वाघ्या प्रकरण मागच्या ह्याच्यावरती बराच उहापोह झालाय. उहापोह झाल्यानंतर ते प्रकरण शांत झालं होतं. आता परत नवीन वाद निर्माण झाला. ते वाद निर्माण करायचं काही करणं होतं. आणि आदरणीय संभाजीराजे, शाहू महाराजांचे वंशज यांना माझी विनंती आहे, तुम्ही राजे आहात, तुम्ही कसं वागलं पाहिजे हे आम्ही तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुमची जनता, तुमची प्रत्येक तळागाळातला शेतकरी, कष्टकरी, सगळे समाज हा तुमच्या याच्याखाली येतो. तेव्हा तुम्ही काय भूमिका मांडावी, तुम्ही समंजसी भूमिका मांडावी, सर्वांना एकत्र करण्याची भूमिका मांडावी, ना की तुम्ही फक्त जाती जातीमध्ये. आता आज दुपारीच आदरणीय श्रीमंत कोकाटे साहेब, मी त्यांना फार मानत होतो. श्रीमंत कोकाटेंनी एक वाक्य बोलत बोलत बोलले की ज्या लोक अशा लोकांना राग आलाय की ते त्या जातीचे आहे का? कोकाटे साहेब, असं नसतं. मग मागच्या काळामध्ये आदरणीय छत्रपती शिवाजी राजांना जे विरोध करणारे होते ते कोणत्या जाती होते? संभाजीराजांना पकडून देणार होते ते कोणत्या जातीचे म्हणले पाहिजे? तर तुम्ही एक प्रतिष्ठित व्यक्ती आहात, तुम्ही बोलताना थोडंसं विचारपूर्वक बोला अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जातीपातीचं राजकारण न करता आपला महाराष्ट्र कसा सुजलाम सुफलाम होईल, महाराष्ट्र कुठे पुढे जाईल याचा विचार, याची मतं मांडावी ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि कष्टकरी लोकांना कशी न्याय, रोजगार मिळेल, विद्यार्थ्यांना कसं नाही याविषयी तुम्ही चर्चा करा, ना की शिल्प. अरे देश कुठे चाललाय आणि तुम्ही परत त्याच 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 जुन्या गोष्टी काढून उकळत बसला, याला काही अर्थ होत नाही. यांनी महाराष्ट्राची प्रगती होणार नाही. महाराष्ट्र आज गुजरात कुठे चाललाय आणि आपण चाललोय कुठं? इतकं घाणे राजकारण मी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कधीच बघितलं नव्हतं.
तरी माझी सर्वांना, सर्व तरुण बांधवांना विनंती, तुम्ही या गोष्टीकडे न बघता, या गोष्टीत लक्ष न देता तुम्ही कसं सुदृढ व्हाल याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करावं. धन्यवाद. शिवमल्हार.